आंबेगाव तालुक्यातील मंचर भाजी मंडई आणि निघोटवाडी हद्दीवरील ओढ्यावर जुलै 2025 मध्ये पांडुरंग मोरडे आणि प्रशांत मोरडे यांनी अतिक्रमण करून पत्र्याचे शेड बांधण्याचे काम सुरू केले होते. या संदर्भात निघोटवाडी ग्रामपंचायतीने संबंधित व्यक्तींना नोटीसही बजावली होती. तसेच महसूल विभागाने पंचनामा करून हे बांधकाम अतिक्रमणावर उभारले जात असल्याचा अहवालही सादर केला होता. यानंतर तब्बल 4 महिने हे काम बंद ठेवण्यात आले. मात्र 4 महिन्यानंतर पांडुरंग मोरडे यांनी हे बांधकाम पुन्हा सुरू केले आहे. हे काम नेमके कोणाच्या आशीर्वादामुळे सुरू झाले असा प्रश्नही मंचरकरांसह तालुक्यातील नागरिकांमध्ये उपस्थित होत आहे. मंचर भाजी मंडईलगत असलेल्या ओढ्यावरील अतिक्रमणाचे प्रकरण आंबेगावचे तहसीलदार संजय नागटिळक यांच्या स्तरावर प्रलंबित असून अद्याप यावर कोणताही निर्णय झालेला नाही. तरी सुद्धा पांडुरंग मोरडे आणि प्रशांत मोरडे यांनी पुन्हा बांधकाम सुरू केल्याने ते तहसीलदार आणि ग्रामपंचायत प्रशासनालाही जुमानत नसल्याचे चित्र आज निर्माण झाले आहे. या प्रकरणात तहसीलदारांनी मंडल अधिकारी आणि तलाट्यांना कारवाईचे आदेश दिल्याचे सांगितले जाते, तर ग्रामपंचायत प्रशासनाकडनं उलट तहसीलदारांवरच ठपका ठेवला जात आहे. पांडुरंग मोरडे यांना तालुक्यातील एका बड्या नेत्याचा छुपा आशीर्वाद असल्याची चर्चा असून ऐन निवडणुकीच्या तोंडावर हे बेकायदेशीर बांधकाम सुरू झाल्याने संबंधित नेत्याला आणि त्यांच्या पक्षाला या गैरप्रकाराची राजकीय किंमत चुकवावी लागू शकते हे मात्र निश्चित.